यशवंत सामाजिक प्रतिष्ठानचे मार्गदर्शक ज्येष्ठ साहित्यिक यशवंतराव गडाख यांच्या संकल्पनेनुसार व माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख यांनी दिलेल्या योगदानामुळे संत ज्ञानेश्वर माऊली भक्तांनी हस्तलिखित केलेल्या 1212 ज्ञानेश्वरीच्या ग्रंथाचे पूजन व प्रकाशन देवगडचे महंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. हस्तलिखित ज्ञानेश्वरी लिहिणाऱ्यांच्या जीवनात बदल नक्कीच होणार आहे, असा संदेश त्यांनी यावेळी बोलताना दिला. ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं जन्मस्थान असलेल्या तीर्थक्षेत्र नेवास येथील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराच्या सभामंडपात झालेल्या हस्तलिखित ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या पूजन प्रसंगी गुरुवर्य महंत श्री भास्कर गिरीजी महाराज हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तर आळंदी येथील हरिभक्तपरायण मीराबाई महाराज मिरीकर, सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज मंडलिक, देवस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग, विश्वस्त विश्वासराव गडाख, माजी आमदार नरेंद्र घुले पाटील, नंदकिशोर महाराज खरात, ॲडव्होकेट देसाई देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत माऊली भक्तांनी हस्तलिखित केलेल्या 1212 हस्तलिखित ज्ञानेश्वरी ग्रंथातील अगोदर 12व्या अध्यायाचं पारायण करून पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने गुरुवारी श्री भास्कर गिरीजी महाराजांनी माऊलींचं मूर्तिमंत रूप असलेल्या पैस खांबाचं दर्शन घेतलं आहे. यावेळी अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
आईने आपल्या गुरु महाराजांचा आशीर्वाद घेऊन वैकुंठवासी सद्गुरू उमरीकर बाबा रघुनाथ बाबांचा आशीर्वाद सदैव राहून आपलं तिथं सर्व सेवेचं व्रत पत्करलेलं आहे आणि आपल्या परिसराचं भूषण आहे. नागेबाबा देवस्थान असेल तर परिसरामध्ये असेल सर्व.